पूर्व वैमनस्यातून श्रीनाथ कुचकोरवी याच्यावर आदित्य कॉर्नर इथं तलवार हल्ल्याची घटना शनिवारी घडली होती. या प्रकरणी श्रीनाथ कुचकोरवी यानं शाहूपुरी पोलिसात सात जणांविरोधात तक्रार दिली होती. पोलिसांनी शनिवारी रात्री यातील पाच संशयितांना अटक केली. त्यांना आज न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
कोल्हापुरातील विचारेमाळ परिसरातील तरुणांचा कावळा नाका इथल्या माकडवाला वसाहतीतील तरुणांसोबत वाद आहे. त्या वादातून शनिवारी सायंकाळी श्रीनाथ कुचकोरवी याच्यावर हल्ल्याची घटना घडली. अदित्य कॉर्नर इथून जात असलेल्या श्रीनाथला अडवून चार ते पाच जणांनी हल्ला केला. त्यामध्ये तलवार लागून जखमी झाल्याची फिर्याद कुचकोरवी यानं शाहूपुरी पोलिसात दिली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर रात्री एक वाजेपर्यंत सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी शोध मोहीम राबवली. शनिवारी रात्री यापैकी गब्बर सूर्यवंशी आणि अनिकेत सूर्यवंशी, सुजल ढेरे, ओंकार समुद्रे आणि प्रतीक नागावकर या पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. आज न्यायालयानं या सर्वांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.